श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. परमार्थाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी तीन प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक. मी एवढा पापी आहे, दोषी आहे, तर मला परमार्थ जमेल का? महाराजांचं उत्तर, आपण भगवंताचे होण्याला लायक नाही हे स्पष्टच आहे, पण त्याची सेवा करावी असे आपल्याला मनापासून वाटते. म्हणून भगवंताला आपण सांगावे की भगवंता, मी अयोग्य आहे खरा, पण तुझी प्राप्ती होण्यासाठी लागणारी तयारी तू माझ्याकडून करून घे. भगवंत फार दयाळू आहे, तो आपले म्हणणे ऐकेल व आपल्या मनासारखे करेल हे खास. नामाचे सामर्थ्य फार विलक्षण आहे. पूर्वी घडलेले अपराध नाम नाहीसे करते, वाया गेलेल्या माणसांना नाम तारते हे लक्षात ठेवा. मी आहे तसा दोषांसकट सद्गुरूंनी मान्य केल्यानंतर मी दोषी आहे असं का वाटतं? असं वाटणे आणि सद्गुरूपासून दूर होणे हाच मोठा दोष आहे. त्यांनी पाहून कबूल केल्यानंतर माझा दोष आड येणार नाही. त्यांची चूक होत नाही म्हणून त्यांनी आपला म्हटल्यानंतर त्यांचे होऊनच राहावे. आपलीच कल्पना बाधक होते, ती सोडावी म्हणून अनन्यतेशिवाय मार्ग नाही. प्रश्न क्रमांक दोन. परमार्थ जर सोपा आहे तर लोक का करत नाहीत? महाराजांचं उत्तर, मनुष्य विषयांनी बांधला गेला आहे. विषयांची व त्यांच्यापासूनच्या सुखाची आपल्या बुद्धीत इतकी मर्यादा बसून राहिली आहे की त्या पलीकडे काही आहे ही कल्पनाच नाहीशी झाली आहे. विषयापलीकडे माणसाची दृष्टीच जात नाही. एखाद्याला बारा वर्ष खोलीत कोंडून ठेवले तर त्याची लांब पाहण्याची दृष्टीच नाहीशी होईल, तसे माणसाचे झाले आहे. विषय सुखाच्या पलीकडच्या सुखाची त्याला कल्पना येत नाही. प्रश्न क्रमांक तीन. परमार्थ न होण्याची कारणे कोणती? महाराजांचं उत्तर, दृढ वैराग्य नाही, मुक्त होण्याची गरज नाही, दृढ भक्ती नाही, भूतदया नाही, श्रवणाचे मनन नाही, वृत्ती आवरली जात नाही, अंतर्यामी विवेक नाही, अहंभावाशिवाय साधन नाही, परमपदाची अंतरापासून चाड नाही, नामस्मरण स्वधर्माची गोडी नाही. परपीडेचे दुःख वाटत नाही. परनिंदेचे पाप नाही. सत्यभाषण नाही. मन आवरले जात नाही. उर्मी सहन करणे होत नाही. मी जे केले ते चांगलेच, वाईट वाटत नाही. माझ्यासारखे शहाणे चांगले कोणी नाही. सत्समागम नाही. गुरुआज्ञा प्रमाण नाही. कोणी सुमार्ग सांगितल्यास मान्य नाही. दुसऱ्याने विचारल्यास आम्ही अज्ञान, आम्हा कैचे ब्रह्मज्ञान, उलटून पडण्यास वेळ नाही. माझ्यासारखा दुसरा कोणी बुद्धिमान खरा सत्पात्र नाही असा समज. मी ज्ञानी म्हणून अभिमान, म्हणून परमार्थाची हानी. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.